पुढचे कृपया खाली बसा. कृपया सर्वांनी शांतता ठेवा, खाली बसा.
खाली बस, खाली बस.
माझी विनंती आहे, आदरणीय बावनकुळे साहेबांचा सन्मान या ठिकाणी करायला हवा.
रामकृष्ण रामकृष्ण.
विनंती आहे माझी, कारण सरांना वेळ झालेला आहे. बावनकुळे साहेबांनी कृपया पुढे यायचं आहे. बावनकुळे साहेबांचा सन्मान करा कृपया. आपला रोष मला समजतो. दोन मिनिटाचा वेळ द्या फक्त, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटांचा वेळ द्यावा ही विनंती आहे. आपली इच्छा नाही, माझी विनंती आहे. त्यांचा अवमान होईल असं मला वाटतं. ठीक आहे, बसा बसा, कीर्तन चालू करतो. कीर्तन चालू करा महाराजजी. आपला रोष महाराज सरांपर्यंत पोहोचलेला आहे, त्यांनी स्वीकारला तो, त्यांनी स्वीकारलेला आहे. बसा.